नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कापूस बाजार भाव हे आठ हजार रुपयाच्या वरती चढलेले आहेत. तर येत्या दहा दिवसामध्ये कापूस पिकाचे बाजारभाव अजूनही वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या कुठल्या बाजार समितीत कापूस या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. जर आपण हा व्हिडिओ फेसबुक किंवा इंस्टाग्रामवरून बघत असाल तर व्हिडिओला लाईक करून पेजला फॉलो नक्की करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक चौसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे किनवट. आवक पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर आठ हजार दहा रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक एक हजार एकशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे वडवणी. आवक सहाशे सत्तावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार आठशे अठरा रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार आठशे एक्कावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू. आवक एकोणनव्वद क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे अडतीस रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार साठ रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार आठशे नव्याण्णव रुपये. पुढची बाजार समिती आहे किल्ले थारूर. आवक एक हजार एकशे चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे सदोतीस रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार सोळा रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार आठशे अठ्ठ्याण्णव रुपये. पुढची बाजार समिती आहे अमळनेर. आवक पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सुद्धा सात हजार पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे पुलगाव. आवक तीनशे सदोतीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटर पर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात आपल्याला बुकिंगसाठी कॉल करतील.